नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी इकडे असंच फिरायला आलो होतो. तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत असेल, हा आमच्या गावच्या नदीचा ओहळ आहे आणि या ओहळाला मित्रांनो मला आज आमच्या गावचे आजोबा मिळाले आहेत. त्या आजोबांनी मित्रांनो एका बांबूच्या सहाय्याने ना एक उत्तम प्रकारे साधन तयार केलेलं आहे. ते साधन म्हणजे खेकडे पकडण्यासाठी साधन तयार केलं आहे. आता त्याच्यामध्ये खेकडे कसे अडकतात याचा दुसरा व्हिडिओ मी या चॅनलवरती लवकर टाकणार आहे मित्रांनो. पण मित्रांनो आज मी हा व्हिडिओ यासाठी बनवतो, तुम्हाला हा ओहळ दिसतो, या ओहळामध्ये ते साधन कशा प्रकारे ते पाण्यामध्ये मांडतात त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो ते साधनामध्ये खेकडे कसे अडकतात याचा दुसरा व्हिडिओ मी लवकरच बनवेन. तर मित्रांनो आता तुम्हाला त्या आजोबांनी ते साधन तयार केले बांबूच्या साहाय्याने ते दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ हा तुम्ही पूर्णपणे शेवटपर्यंत बघा.
तर मित्रांनो, हेच ते आजोबा आहेत, यांच्याबद्दल मी तुमच्याशी मगासपासून बोलतोय. आता मित्रांनो, तुम्हाला दिसतच असेल यांच्या हातामध्ये जे त्यांनी खेकडे पकडण्यासाठी बांबूच्या सहाय्याने जे साधन तयार केलं आहे याला आमच्या भाषेमध्ये मुडा असे बोलतात. तसेच मित्रांनो, तुमच्या भाषेमध्ये याला काय बोलतात आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, ही जी पारंपरिक पद्धत आहे ना, ही प्रत्येक गावामध्ये वापरली जाते असं सांगायला काही हरकत नाही. कारण की मित्रांनो, ही जी जुनी लोकं असतात ना, ही ही जी पद्धत आहे ना, ही पहिल्यापासून ती वापरत आलेली आहेत आणि आजसुद्धा कुठे ना कुठे आपल्याला अशी ही पारंपरिक पद्धत बघायला मिळते मित्रांनो. आता मित्रांनो, ही जी पारंपरिक पद्धत आहे ना, ह्या पद्धतीला वेगवेगळ्या रीतीने वेगवेगळ्या साधनांनी बनवले जातं. असं नाही की ते बांबूच्या साहाय्याने बनवतात, खूप प्रकार असतात. आणि तुम्हाला दिसतच असेल हे जे साधन आहे ना, हे थोडंसं जुनं आहे. कारण की मित्रांनो, या आजोबांनी ना हे साधन मागच्या वर्षी तयार केलेलं आहे. तुम्हाला मित्रांनो, हा जो मुडा आहे ना, हा जो मुड्याचा जो होल आहे ना, या होलाद्वारे ते खेकडे असतात ना, ते याच्यामध्ये घुसतात. तर मित्रांनो, आता हे जे आजोबा आहेत ना, हे आजोबा या साधनाला म्हणजे या मुड्याला मांडण्यासाठी ना जागा शोधतात या ओहळामध्ये. कारण की त्यांना माहीत आहे, त्यांना अनुभव आहे कुठे मांडल्याने कुठे जास्त आपल्याला खेकडे मिळू शकतात. म्हणून मित्रांनो, आता हे ओहळामध्ये ते जागा शोधतात. त्यांना इथे ही जागा त्याला आवडली नाही, म्हणून आता ते या ओहळाच्या सहाय्याने ते पुढे पुढे जातात. तर मी पण मित्रांनो त्यांच्या मागे मागे जातोय. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे जे आजोबा आहेत ना, हे कशा प्रकारे या ओहळामध्ये रस्ता रस्ता काढतात. कारण की मित्रांनो, या ओहळाच्या दोन्ही साईडने ना मोठ्या मोठ्या दगडे असल्यामुळे ते काठी चालू शकत नाही, म्हणून त्यांनी पाण्यामधूनच र-, जाण्याचं ठरवलंय. आणि हा जो पाण्याचा जो प्रवाह आहे हा थोडासा फास्ट आहे मित्रांनो, म्हणून ते सावध रीतीने हळूहळू येण्याचा प्रयत्न करतात.
फायनली मित्रांनो त्यांनी रस्ता क्रॉस केलेला आहे आणि ते, अ, होळीचे या साईडने आलेले आहे, तुम्ही बघू शकता. तरी पण त्यांना अजून ते मुडा मांडण्यासाठी अजून त्यांना चांगली जागा मिळालेली नाही मित्रांनो, ते अजून जागा शोधता येतच. मी पण त्यांच्याबरोबरच जातोय, बघूया ते कुठे जागा निवडतात आणि कुठे मांडतात. तर मित्रांनो मला वाटतं या आजोबांनी ना आता जागा निवडलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल हे जे पारंपरिक पद्धतीचे साधन आहे ना मित्रांनो, याला आमच्या कोकणी भाषेमध्ये खडाण पण बोलतात. आता या खडाण्याचे खालून हे जे त्यांनी मुडे आणले दोन, हे मुडे ते खडाण्याचे खालून मांडतील असं मला वाटतंय, कारण की त्यांनी इथं हे दोन मुडे खाली ठेवलेले आहेत, म्हणजे त्यांनी ही जागा निवडलेली आहे असं काय सांगायला हरकत नाही. मित्रांनो हे जे खडाण आहे ना, या खडाणाला वेगवेगळ्या भाषेप्रमाणे खूप सारी नावं आहेत मित्रांनो. तशीच मित्रांनो ही पण पद्धत मित्रांनो पारंपरिक पद्धत आहे जी पहिल्यापासून जुनी लोक माशांना पकडण्यासाठी वापरत आलेली आहे. मित्रांनो हे बघा त्यांनी आता मुडे काढलेले आहेत आणि आपल्याला मुडा दाखवत आहेत.
वाकडा काय.
हे बघा मित्रांनो, आता हे हा तुम्हाला होल दिसतो ना मित्रांनो, या होलामध्ये ते बरोबर, अ, खेकडे जे असतात ते याच्यामध्ये जे खाणं आहे ते खाण्याच्या वासावरती याच्यामध्ये घुसतात. तर आता आपण बघूया ते कशा प्रकारे कशा रीतीने मुड्याला पाण्यामध्ये मांडून ठेवतात. ठीक आहे मित्रांनो, तर चला तर आपण त्यांच्याबरोबर जाऊया. तर मित्रांनो आता या दगडाच्या खालून म्हणजे थोडंसं खोल पाण्यामध्ये हा मुडा मांडण्याचा त्यांनी ठरवलेला आहे. त्यासाठी मित्रांनो ही जी जागा आहे ना, ही जागा आधी ते अगोदर ते साफ करून घेतात, जेणेकरून हा जो मुडा आहे त्यांना या जागी चांगल्या पद्धतीने मांडता येईल. तर मित्रांनो त्यांनी आता मुडा मांडण्यासाठी जागा चांगल्या प्रकारे साफ करून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो तो जो मुड्याचा होल होता ना, हा उतरत्या पाण्याच्या दिशेने त्यांनी मांडलेला आहे. आणि हा जो मुडा आहे ना, हा तुम्ही कुठेही मांडू शकता, म्हणजे तुम्ही नदीमध्ये पण मांडू शकता तुमच्या पद्धतीने. तर तुम्ही आता बघू शकता पूर्णपणे चांगल्या रीतीने मुडा मांडून झालेला आहे आणि त्याच्यावरती हे आजोबा दगडं ठेवतात, जेणेकरून हा जो मुडा आहे हा पाण्याच्या प्रवाहाने वाहून जाणार नाही.
तर मित्रांनो तुम्ही आता बघितलंच असेल त्यांनी ते जे साधन जे आहे खेकडे पकडण्यासाठी ते पाण्यामध्ये त्यांनी सोडून दिलेलं आहे आणि हे साधन मित्रांनो पूर्ण रात्रभर याच पाण्यामध्ये राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये जे खाणं टाकले मित्रांनो त्या खाण्याच्या वासावरती या पाण्यामध्ये जेवढ्या चिंबोऱ्या असतील ना त्या चिंबोऱ्या त्याच्यामध्ये घुसतात मित्रांनो. त्याचा दुसरा पार्ट मित्रांनो लवकर या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो ही जी पारंपरिक पद्धत आहे ना ही प्रत्येक गावामध्ये वापरली जाते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका.